आमच्या गावातलं एक म्हातारा असं रेलीनं पंढरपूरला चाललं. पुढच्या रे स्टेशनला रेल्वे थांबली. पाच कॉलेजचे पोट्टे मधात शिरले. म्हणले टाइमपास टाइमपास. एक जण म्हणला टाइमपास करायचा, दुसरं म्हणलं काय टाइमपास करायचा. एक जण म्हणला रेल्वेची साखळी वडायची आणि म्हाताऱ्यावर नाव घालायचं. ते दुसरं म्हणलं आपल्या नाव आल्यावर काय करा. ते म्हणलं चिंता करू नको, पाच जण आहेत, पाच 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 जणांचे खिशात पाच पाच हजार आहेत, पाचा पाचा पंच पंचवीस हजार घालू पण म्हाताऱ्याला इंगात दाखवू. वळडीनं साखळी साखळी वळडी, रेल्वे थांबली, टीटी आला, पोलीसवाले आले, कोण वळडी साखळी? साहेब बाकड्यावर झोपलेले म्हाताऱ्यानं वळडी. साहेब गेले आणि म्हणले बाबा साखळी वळडी का तुम्ही? म्हातारा हुशार होतं, ते म्हणलं हो साहेब मॅच वळडी साखळी. आणि चला जेलमध्ये. ते म्हणला साहेब मी जेलमध्ये येतो पण साखळी कम वळडी विचारा ना. कम वळडी. त्या साखळी खाली नाव होतं संकट काळा साखळी वडा. आणि काय आलं संकट तुमच्या, काय आलं? काय सांगा साहेब, मी आता पंचवीस हजाराचं सोयाबीन परभणी तिकले आणि मग पंचवीस हजार खिशात घेऊन मी पंढरपूरला जाऊ लागलो. ह्या पाची पट्ट्यानं मला मारलंय आणि मग पाच पाच हजार खिशात घातलेत. हा काय पुरावा आहे तुमच्यापाशी? काय साहेब मी काय लबाड बोलायलो का काय राव? म्हणला त्याचे खिसे तपासा, इथंच उभा राहतो मी. हा, खिसे तपासले, प्रत्येकाच्या खिशात पाच पाच हजार निघाले, असे पोट्टे झपकिले.